बरं Dhananjay, बायको माहेरला गेल्या कसं वाटतंय?
सुरुवातीला जरा दुःख झालं, नंतर कळलं घरातलं TV, घरातला फ्रीज, घरातलं किचन, धुणं भांडी सगळं माझ्या मालकीचं आहे. आणि माझी माझी मनशांती ती वेगळ्याच लेवलला आहे. लय आनंदी आहे मी आत्ता. देर आहे दुरुस्त आहे म्हणतात का नाही, त्यातला प्रकार आहे ह्यो.
धनंजय, जेवायला काय बनवू रे आज?
काय पण बनव, तुझ्या हाताला तर कितकी चव आहे की मला तुझ्यात म्हणजे असं काय सांगण्याची गरजच नाही की काय बनवायचं, कसं बनवायचं. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे काय, ते टोमणं ऐकायला लागणार नाही. तिच्या आईसारखं कोणाला जमत नाही म्हणून. माझ्या आईच्या हाताला चव काय थोडी आहे काय? हा, प्रत्येक वेळी उठून मग माझ्या आईच्या हाताला चव हा, हलकी आहे काय?
ते खाल्ल्यावर कळतंय ना. हं. होय.
हा, मास्टर शेफ बोंबलत फिरल दारादारी माझी आई जर तिथे जेवण बनवायला लागली तर.
होय. होय. हे बघ, हे पालक आणलंय, पनीर आणायला लावतो, पालक पनीर करतो.
हिला काय? हा, ओके.
हम्म. बायको नाही काय नाही, तुला काय जाणवत नाही? हा, काय वाटत नाही? काय फरक वाटत नाही तुला?
वाटते की.
मग काय उगं हेच करत नाहीस आणि?
नाही, बायको गेल्यापासून मला घरात मुख्याधिकारी झाल्यासारखं वाटतंय.
हा, होय काय?
हा, बाकी मला काय तिची आठवण बिठवण काही येत नाही.
काय बोलते, आठवण येत नाही, बायकोची आठवण येत नाही असं कधी होईल काय? तुझी बायको तुला फोन करत नाही?
तिनं मला जाताना सांगितले की,
काय?
मी तिला विचारलं कधी येणार तू?
हं.
ना म्हटलं आता तेव्हाच येईन जेव्हा तुम्हाला माझी आठवण येईल, आणि ज्या दिवशी तुम्हाला आठवण येईल त्या दिवशी मला फोन करा म्हटलं.
हं. हं. हं.
मग मी केलंच नाही फोन,
तुला काय आठवण येणार आहे? होय, काय सांगते, फोन केलं नाही, बायकोला फोन केला नाही असं कधी होईल काय जगात?
मला आठवणच आली नाही, मी कशाला फोन करू?
होय, आठवण आली नाही. हं. ते ना मग, एवढं का झालायस काय, मारतोय का काय?
बाई या जातीची भ्या वाटते.
बायको असल्यावर दोन तीन बायको असल्यावर आठवड्यात 4-5 वेळा जेवायला जातोस, जातोस का नाही? आणि बायको गावाला गेल्यापासून जेवायला जाईनास की रे?
तुझ्या हाताला गोड चव आहे ना,
हं, काय बोलतोय, जेवायला जायचं, आईला जरा आणून द्यायचं, आई कंटाळली असेल म्हणून.
तुला पाहिजे आहे म्हणून सांग की.
मला काय.
मला काय, मी रोजच बाहेर जेवतोय ग.
हं, बरं बळमन करतोस रे तू.
नाही ग, ती गेल्यापासून तुझ्या हातचं खायला मिळाले.
होय, बायको गेल्यापासून जाईतच नाही. बायको गेल्यापासून जेवायला दररोज येतोय, सकाळ संध्याकाळ दुपार. हा, काय तुझं सगळं का नाही जगाच्या वेगळंच आहे. लोकांच्या माणसं बायका पाहिजे बायका पाहिजे म्हणून हे करते आणि बायको गेल्यावर खुश, असं कुठं आहे काय रे?
सुरुवातीला वाईट वाटलं तुम्हाला ती गेल्यावर, मला लय आठवण आली.
होय तर आठवण येत्या तुला.
नंतर तुला सांगतो, ज्या माझ्या माझ्या स्वर्गात मी जसा जगतोय, आहा, माझा
होय, ये म्हणून, हा, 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 ये म्हणून फोनच कर.
कशाला करू?
काय सांगते, बघतोच की मी बी आता, मी इथंच आहे. तुझी बायको गेल्यापासून का नाही घर असं खायलाच उठले, काय गमनाच झालंय.
मी पण तिला बोलवलं असतं गाई, तर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून की नाही मला तिला बोलवायची इच्छा होईल. तू खुश आहेस, मी खुश आहे. आणि तुला खरं सांगू, तुला घर खाल्ल्यासारखं वाटत असेल, मला हे घर पिक्चर सारखं वाटायला आता. मी तुला लिटरली सांगतो, पिक्चर चालू आहे, थिएटरमध्ये आपण सगळेजण गेलोय, इंटरवल झाला आहे आणि वडापाव, कॉफी हे सगळं आता येणार आहे आणि आपण खाणार आहे. हे जो आनंद असते की ते 15 मिनिटं इंटरवल मधला, तसं वाटायला हे आपलं घर. ती गेल्या माहेरला 15 दिवस, येऊ नको बाई अजून एक 15 दिवस.
मग लाव की चार बायका.
चार का 10 आणतो. तुम्ही तयार
मी राहतो निवांत.
काय म्हणायचं? जय म्हणे, जय.
मला ऐकू येतंय?
हा?
ऐकू येते?
आता बोललं ऐकू येणार नाही.
मग काय कानात बोट घाल, काय वाटेल ते.
हॅलो.
हॅलो, काय मोबाईलवर बोलायला?
अरे धनंजय, तुम्ही नशीब वाढायचं खरं.
तो
बायको गेल्या का 10 दिवस झालं गेल्या, नशीब वाढायचं की. या आमच्या नशिबात असं कधी प्रसंग आला नाही हो.
बोलवत जा. म्हणजे मला तर लावून दे, मी जातो 15 दिवस.
जा, बाबाला खुश ठेव.
हं, वय वय, बाबाला गमतच नाही. 3 दिवस गेले की चौथ्या दिवशी गाडी दारात लावतात गोसरवाडात. सांगतोय ये मला, तुझ्यासारखं वय बिंदास राहतोय. हो, आठवण येते का बायकोची? फोन तर करतोस का ये म्हणून, आईला काम लागलंय म्हणून?
का तर काम कर की.
का?
चुकीचं वागतोय खरं.
होय, ते सांगत नाही आणि बाबाला चिकवालाय खुश आहे म्हणून.
होय.
काय खुश?
तुम्ही 10 दिवस घालून बघा.
जमतच नाही.
आनंदी आनंद.
गमतच नाही.
हा?
गमतच नाही. तू काय बी शिकव आणि काय वाटेल ते काय नाही गमत.
तुम्ही 10 दिवस हिला घालवा, नंतर तुम्ही म्हणशीला, मला आता काय जमतच नाही.
बघू, बघू, पैस, पैस. हा, ये, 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 ये. पैज लाव, सांगतोय यो मला.
पैज लावा.
हा.
उठल्या सुटल्या माझ्या बायको नाव ठेवतो.
हो, कशाला बोलतोस रे पडक भाड्या? बायको लावून देतोय आणि बसतोय इथं आईपाशी. जा आता आणता बोलून, लय झालं, मी जाणार आहे गावाला.